New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी महानगरपालिका निवडणूक दोन हजार सव्वीसच्या पार्श्वभूमीवर मनसे व शिवसेना उबाठा गटाच्या अधिकृत उमेदवारांचा प्रचार शुभारंभ आज मोठ्या उत्साहात पार पडला. प्रभाग क्रमांक सहा अ मधून झाडबुके अनिल सोपान तर प्रभाग क्रमांक सहा ड मधून कलावंत साहिल सलीम यांच्या प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. या प्रचार शुभारंभ कार्यक्रमाला शिवसेना उबाठा गटाचे जिल्हाप्रमुख संजय चौगुले, शिवसेना उपजिल्हा प्रमुख मलकार लवटे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हा सचिव प्रतापराव पाटील, मनसे उपजिल्हा अध्यक्ष राजेंद्र निकम, महाराष्ट्र बांधकाम सेना जिल्हा अध्यक्ष बेगम नदाफ, मनसेचे रमेश बसलाजी यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावत उमेदवारांना उत्स्फूर्त पाठिंबा दर्शवला. कार्यक्रमात उमेदवारांनी नागरिकांशी संवाद साधत विकासाचा निर्धार व्यक्त केला. एक संधी द्या, त्या संधीचं सोनं नक्की करून दाखवेन, असे ठाम मत प्रभाग क्रमांक सहा अ चे उमेदवार झाडबुके अनिल सोपान यांनी व्यक्त केले. तर साहिल सलीम यांनी युवक, महिला आणि सामान्य नागरिकांच्या प्रश्नांना प्राधान्य देण्याचं आश्वासन दिलं. नेत्यांनी आपल्या भाषणातून इचलकरंजीच्या सर्वांगीण विकासासाठी मनसे व शिवसेना उबाठा गट एकत्रितपणे काम करत असल्याचं स्पष्ट केलं. पाणीपुरवठा, रस्ते, स्वच्छता, आरोग्य सुविधा, रोजगार व शहराचा नियोजित विकास हे प्रमुख मुद्दे असल्याचे नमूद करण्यात आले. प्रचार शुभारंभामुळे परिसरात राजकीय वातावरण तापले असून आगामी निवडणुकीत मनसे व शिवसेना उबाठा गटाचे उमेदवार निर्णायक भूमिका बजावतील असा विश्वास कार्यकर्ते व नागरिकांनी व्यक्त केला.
स्पीड ब्रेकर बसवल्यापासून एकही अजून अपघात वर्धमान चौक परिसर असू दे किंवा महानगरपालिका चौकात असू दे, अजून एक सुद्धा अपघात इथं घडलेला नाही. मी तुम्हाला या माध्यमातून सांगू इच्छितो की चार वर्ष आम्ही इथं राबलोय. मी या प्रभागाचा स्थानिक उमेदवार आहे. तुम्ही राहिला दुसऱ्या भागात आणि तुम्ही आमच्या प्रभागात येऊन उमेदवारी म्हणजे मागता आणि आमच्या प्रभागात येऊन तुम्ही प्रचार करता, हे योग्य नाही. मी फक्त सगळ्यांना सांगू इच्छितो की मी तुमच्या प्रभागातला आहे, मी स्थानिक उमेदवार आहे, माझ्याकडे पैसे नाहीत, पण तुम्ही मला निवडून द्या. मी ह्या पाच वर्ष ह्या प्रभागाचा कायापालट नाही केला तर मी आयुष्यभर तुम्हाला तुमच्या तोंडात म्हणजे तोंड दाखवणार नाही आणि राजकारणात मी संन्यास घेईन, हे मी तुम्हाला सगळ्यांच्या माध्यमातून मी सांगतो. मला फक्त तुम्ही एकदा संधी द्या. मी निवडून दिल्या.